राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
सेन्सेक्स रुपयाची आणखी घसरगुंडी, मुंबई शेअर बाजार हजार अंशांनी कोसळला. डॉलरच्या तुलनेत भारतीय चलन विक्रमी नीचांकावर. अमेरिकी अर्थव्यवस्थेची मजबुती दर्शवणारी आकडेवारी परिणाम तेथे आणखी व्याजदर कपात होण्याच्या मावळलेल्या शक्यतेने जगभरात बाजार विक्रमी लाट निर्माण केली आणि त्यांनी स्थानिक बाजार सेन्सेक्स निफ्टी निर्देशांकांनी सोमवारी धुवून काढले. मुख्यमंत्र्यांची मागणी केंद्रीय मंत्र्यांकडून मान्य, सोयाबीन खरेदीस एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विनंती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मान्य केली आहे. आता ही मुदत एकतीस जानेवारीपर्यंत वाढली आहे. राज्यातील सोयाबीन खरेदीची मुदत सहा जानेवारीला संपली होती. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून सोयाबीनला भाव मिळत नव्हता. अहवालातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांशी संपर्क साधून मुदतवाढीची मागणी केली आहे. थंडीच्या कडाक्यात विजेची विक्रमी मागणी. सर्वसाधारणपणे थंडीत विजेची मागणी घटते. मात्र गेल्या काही दिवसांपासून राज्यात थंडीची लाट असतानाही विजेच्या मागणीत वाढ होत आहे. विशेष म्हणजे शनिवारी अकरा जानेवारी रोजी राज्यात तब्बल पंचवीस हजार आठशे आठ मेगावॅट इतकी आतापर्यंतच्या विक्रमी विजेची मागणी नोंदविली गेली आहे. चारशे कोटीची जागा साठ कोटीत विकली, त्या जागेचा ताबा रस्ते विकास महामंडळाकडे. मंगळवार पेठेतील दोन एकर जागेचा ताबा अखेर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने M S R D C नुकताच घेतला. ही सुमारे चारशे कोटी रुपयांचे बाजारमूल्य असलेली जागा फक्त साठ कोटी रुपयात खासगी कंपनीला देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्या, राष्ट्रीय उद्योजकता विकास परिषदेवेळी केंद्रीय मंत्री राजीव रंजन यांचे आवाहन. त्यांना सहकार्य करून कर्ज प्रक्रिया सुलभ करावी अशी आग्रही भूमिका मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दूध व्यवसाय विभागाचे केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी सोमवारी मांडली. अल्प उत्पन्न गटातील शेतकरी, महिला यांना प्राधान्य द्या, योजनेबाबतची माहिती देणार, जनजागृतीपर उपक्रम राबवा, शेतकऱ्यांना व्यवसायासाठी प्रोत्साहन द्या अशा सूचनाही त्यांनी बँकांना केल्या. योजनेतून नाव वगळण्यासाठी पुढाकार द्या, अपात्र लाडक्या बहिणींना सरकारचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या बहिणींनी योजनेतून नाव कमी करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घ्यावा आणि महिला बाल कल्याण विभागाच्या लोकाशीर्षावर पैसे भरावेत अशी सूचना महिला व बाल कल्याण विभागाचे सचिव अनुप कुमार यांनी केली आहे. तूर डाळीच्या दरात घसरण, दीडशे रुपयांपर्यंत दर कमी होण्याची शक्यता. आवक वाढल्याने तूर डाळीच्या दरात घसरण झाली असून हरभरा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि उडीद डाळीचे दर कमी झाले आहेत. किरकोळ बाजारात एकशे नव्वद रुपयांपर्यंत पोहोचलेला तूर डाळीचा दर एकशे सत्तर रुपयांवर आला आहे. पुढील काही दिवसात हा दर दीडशे ते एकशे साठ रुपयांपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. आवक कमी असल्यामुळे मिलभर गव्हाचे दर वाढले आहेत. गव्हामुळे आटा, रवा आणि मैद्याची दरात वाढ झाली आहे. साखर क्विंटल मागे पन्नास रुपयांनी महागली असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
राज्यात पर्यटन पोलीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सुरक्षेला प्राधान्य. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी राज्यात पर्यटन पोलीस नेमण्यात येणार असून नाशिक येथील राम कालपथ विकास आणि मालवण येथील समुद्रातील पर्यटन हे प्रकल्प वॉररूमशी जोडण्यात येतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शक्तीपीठसाठी लवकरच भूसंपादन. आठवड्याभरात आठ हजार दोनशे हेक्टर जमिनीचे संपादन. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी थांबविण्यात आलेल्या भूसंपादन प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची हेळसांड. सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. चार चार दिवस मोजमाप करण्यासाठी नंबर लागत नसल्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. शरद पवारांचा अमित शहा यांच्यावर पलटवार. शहांचे वक्तव्य हास्यास्पद. मला टिकारी ज्वारी लागली नाही, पण संबंधित व्यक्तीची नोंद घ्यावी अशी ती व्यक्ती नाही. शहांचे वक्तव्य मला हास्यास्पद वाटते, अशी टीका शरद पवारांनी अमित शहावर केली. ढगाळ हवामानामुळे थंडीत चढ उतार. राज्यातील अनेक भागात सकाळी धुक्याची चादर. राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामान दिसत आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात थंडीचा कडाका कमी झाला दिसतो. हळद उत्पादन, निर्यात आणि मूल्यवर्धनासाठी हळद बोर्ड देणार साथ. राष्ट्रीय हळद बोर्डाची निजामाबादमध्ये स्थापना. देशातील हळद पिकाचे गुणवत्तापूर्ण आणि अन्न सुरक्षा मानकाप्रमाणे उत्पादन करण्यासाठी तसेच निर्यातीची बाजारपेठ वाढविण्यासाठी राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना करण्यात आली. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते निजामाबाद येथे उद्घाटन करण्यात आले. रासायनिक खताच्या दरवाढीने बळीराजा धास्तावला. नव्या वर्षात खताच्या बॅगासाठी किती पैसे द्यावे लागणार? शेतकऱ्यांना आधीच त्यांच्या उत्पादनाचा योग्य बाजारभाव मिळत नसल्याने आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. आधीच शेतीमालाला भाव नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. केंद्र सरकारकडून स्वयंपाकघरातील खाद्यतेल वापरणं सर्वेक्षण. राष्ट्रीय तेलबिया मिशनमध्ये होणार बदल. या पोर्टलच्या मदतीने नऊ जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी औद्योगिक क्रांतीनंतर जगाचे सरासरी तापमान एक पॉईंट सहा अंश सेल्सिअसने वाढले आहे. या वाढत्या तापमानाचा प्रतिकूल परिणाम मानवी शरीर आणि पिकावर होत आहे. तूर खरेदीचेही वाजले तीन तेरा. मागील सहा ते सात महिन्यात तुरीचे भाव प्रति क्विंटल पाच हजारांनी पडून आता ते सात हजार रुपयांवर आले आहेत. हमीभावापेक्षा कमी तुरीला भाव मिळत आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क तात्काळ रद्द करण्याची मागणी. डिसेंबरनंतर राज्यातील बाजार समित्यांमध्ये नवीन खरीप, लेट खरीप कांद्याची आवक वाढल्याने कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण सुरू झाली आहे. कांदा दरातील घसरणीमुळे लासलगाव बाजारात सौदे पाडले बंद. सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. कांद्याच्या भावात मोठी घसरण होत असल्याने निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी शेतकऱ्यांकडून आंदोलन पुकारण्यात आले आहे.
सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारण्यात यावेत अशी सूचनाही केली. राज्यात यंदा सोयाबीनचा बाजारातील दर पडल्याने हमीभावाने खरेदी करण्यासाठी नाफेड आणि एनसीएफकडून खरेदी केंद्र उभारण्यात आली आहे. मनमाड बाजार समितीत व्यापाऱ्यांचा बंद, शेतकरी नाराज. बाजार समिती फी पंच्याहत्तर पैसे करण्याची मागणी. किमान तापमानात घट, तरीही गारठा कायम. गेल्या सप्ताहापासून तापमान चढ उतार होत आहे. निफाड कृषी संशोधन केंद्रावर किमान तापमान दहा अंश सेल्सिअसवर नोंदले गेले आहे. पालघरमध्ये बागायतदार भरपाईपासून वंचित. जिल्ह्यातील सातशेहून अधिक विमाधारक आंबा बागायतदारांना नुकसान भरपाईची लाखोची रक्कम विमा कंपन्या टाळाटाळ करत आहे.